Hi friends, welcome back to Trendy Fashionista.
साडीमध्ये सुंदर दिसावं असं प्रत्येकीलाच वाटतं, पण साडीमध्ये सुंदर लुकसाठी आपली साडी देखील तितकीच सुंदर असावी लागते. हल्ली साड्यांमध्ये भरपूर डिझाईन्स आणि कलर ऑप्शन्स आपल्याला पाहायला मिळतात. पूर्वी काही ठराविक बेसिक कलर्समध्ये साड्या पाहायला मिळायच्या, पण आता प्रत्येक कलरमध्ये साडी डिझाईन केली जात आहे. डिझायनर साड्यांचे एक वेगळेच आकर्षण प्रत्येकीला असते, कारण डिझायनर साड्या या अट्रॅक्टिव्ह आणि वयापेक्षा जास्त तरुण लुक देण्यास मदत करतात. हल्ली डिझायनर साड्या देखील वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये कस्टमाइज केल्या जात आहेत.
तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या प्रनिशा साडीचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या अशा प्रनिशा कॅटलॉगच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही साडी शायनी शिमर शिफॉनमध्ये असून ऑल ओव्हर साडी कॉपर जरी वेविंगची आहे. या साडीचा बॉर्डर एम्ब्रॉयडरी सेक्विन वर्कचा असून साडीच्या बॉर्डरला सुंदर अशी कटवर्कची लेस देखील लावलेली आहे. अप्रतिम आणि क्लासी पॅटर्नच्या साडीवरील ब्लाऊज देखील तितकाच सुंदर आहे. हा ब्लाऊज मोनो बेंगलोरी सिल्कचा असून साडीला कॉन्ट्रास्ट कलरमध्ये येतो. या साडीमध्ये सर्वच फ्रेश आणि सुंदर कलर आपल्याला पाहायला मिळतात. ही साडी वजनाने अगदी हलकी फुलकी असून अंगावर अगदी छान बसते. सध्या डिझायनर वर्कच्या साड्यांमध्ये असे मिनिमम वर्कच्या साड्या नेसणे अधिक महिला पसंत करतात. पार्टीवेअरसाठी, कोणत्याही वेडिंग फंक्शनसाठी तुम्ही ही साडी नेसू शकता. या साडीची किंमत एक हजार पाचशे पन्नास रुपये आहे. ही डिझायनर पॅटर्नची साडी नेसल्यावर तुम्ही खूपच सुंदर आणि एलिगंट दिसता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करणे. असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.